पाच जणांनी संगनमत करून तरुणावर केला जीवघेणा चाकू हल्ला. पुसदच्या मीना बाजार जवळील खळबळजनक घटना. pusad शहरातील युपी चाटच्या बाजूला असलेल्या मीना बाजार जवळ असलेल्या पारद लेआउट समोर दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान पाच जणांनी संगनमत करून वीस वर्षीय तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. pusad शहर पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करीत चाकू हल्ला करणाऱ्या पाच जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अनुराग सुरेश पाईकराव वय वीस वर्ष, राहणार श्रीरामपूर, ग्रामपंचायतच्या कमानीजवळ या तरुणाने दिलेल्या तक्रारीवरून देव श्रीरामे वय एकोणीस वर्ष व त्याच्या चार साथीदाराविरोधात दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री अकरा वाजून दोन मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. pusad शहर पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनुराग पाईकराव हे घटनेच्या दिवशी देवा श्रीरामेला तू माझ्या मित्राला का मारले असे फोनवर बोलत असताना देव श्रीरामेने त्याला मारले, तुला पण मारील असे म्हणून फोन कट केला. त्यानंतर लगेच आरोपी देवा श्रीरामे मीना बाजार समोर येऊन अनुरागला पाहिले. ते पाहून अनुरागने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता देवा श्रीरामेने त्याच्या चार साथीदारासोबत संगनमत करून अनुरागला पकडून शिवीगाळ करीत लातबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर हातातील चाकूने अनुरागच्या डाव्या हाताच्या दंडावर व पाठीवर मारून त्यास जखमी केले. सोबतच जीवाने ठार मारण्याची धमकी सुद्धा दिली. दोन तरुणांमध्ये हाणामारीची व चाकू हल्ल्याची घटना झाल्याने मीना बाजार परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. सदर घटनेप्रकरणी pusad शहर पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक आठशे एक ऑब्लिक चोवीस, भारतीय न्यायसंहितेची कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीन ऑब्लिक पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर प्रकरणाचा तपास pusad शहर पोलिसांमार्फत केला जात आहे.